YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
अस्मिता क्रीडा कला मित्रमंडळ आणि प्रियदर्शनी मित्रमंडळ यांच्या महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजक जगदीशजी घरत साहेब आणि त्यांची सुकन्या अश्विनीताई अस्मिताताई जगदीश घरत आणि नगरसेविका त्याच्या आई सुशीलाताई जगदीश घरत यांच्या विद्यमाने या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. या दहीहंडीसाठी भाटिया शाळेच्या मैदानामध्ये केलेल्या आयोजनामध्ये प्रचंड असा या ठिकाणी सहभाग खेळाडूंनी घेतलेला आहे, गोविंदा पथकाने घेतलेला आहे आणि अत्यंत यशस्वीरित्या हे आजचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. पंधरा मंडळांनी या ठिकाणी गोविंदा पथकाने या ठिकाणी आयोजन सहभाग घेतला आणि त्यामध्ये त्यामध्ये नऊ लोकांनी सात थर लावले तर एकाने आठ थर लावलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त सलामी देण्यासाठी चार थर, पाच थर, सहा थर हे सातत्याने या ठिकाणी सलामी दिलेली आहे. या ठिकाणी सगळ्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात येत आहे की जगदीशजी घरत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अस्मिता जगदीश घरत आणि आमच्या सहकारी नगरसेविका सुशीलाताई जगदीश घरत यांचा सातत्यानं या ठिकाणी नवीन पनवेलमध्ये कार्यक्रम नियमितपणे होत असतात. मग त्यासाठी दहीहंडी हे पहिलं वर्ष आहे आणि याच्यापूर्वी अनेक वर्षांपासून नवरात्र उत्सव असेल, त्याचबरोबर गौरा गणपती असेल, माघी गणेश उत्सव असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप असेल आणि त्याचबरोबर विद्यार्थी गुणगौरव सम समारंभ अशा विविध प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी होत असतात. आणि त्याचबरोबर महिलांना प्रोत्साहनपर या ठिकाणी महिला मंडळाच्या साठी देखील चांगले उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवले जातात. एवढेच नव्हे तर याचबरोबर ज्या काही आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील यांच्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून त्यांचा सातत्यानं वर्षभर हा कार्यक्रम नियोजित असतो. आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक सतरामध्ये आम्ही जे चारी नगरसेवक आहेत या चारी नगरसेवकांमध्ये सगळ्यात जास्त काम जर कोणाचं होत असेल तर ते सुशीलाताई जगदीश घरत यांचं माननीय जगदीश घरत साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनातून मार्गदर्शनातून होतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि जगदीश घरत साहेब हे जरी नगरसेवक नसले तरी नगरसेवकांच्या पेक्षा पुढे जाऊन त्यांचं या ठिकाणी प्रभाग सतरामध्ये नागरिकांच्या हितासाठी काम होतो, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ते आमचे आमचे ते या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून जगदीश घरत साहेब काम करत असतात. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे त्यांनी एक हजारच्या जवळपास या ठिकाणी फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि अनेक महिलांना त्याचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे.
त्यामुळे त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानणे हे नित्याचं आहे. आणि त्यांच्या समवेत असलेले आमचे सगळे सन्माननीय पदाधिकारी यांनी देखील मोलाचं सहकार्य सातत्यानं या ठिकाणी जगदीशजी घरत साहेब यांना आणि मंडळाला लाभलेलं आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. आणि त्याचबरोबर आमचे मित्र रवींद्र जाधव यांचा जो ऑर्केस्ट्रा आज या ठिकाणी आयोजित केलेला होता, स्टार म्युझिक, हा सातत्यानं संपूर्ण पनवेल तालुका नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्हा आणि नवी मुंबईमध्ये हा प्रसिद्ध ऑर्केस्ट्रा आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी देखील जनतेला या ठिकाणी कार्यकर्त्यांना मंत्रमुग्ध केलं, त्याब-, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासन यांनी देखील या कार्यक्रमासाठी योग्य ते सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर भाटी हायस्कूलचे प्राचार्य माळी सर आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी मैदान उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. डेकोरेटर्स या ठिकाणी एकदम चांगली व्यवस्था केली, त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर जगदीशजी घरत साहेब यांच्या समवेत जे मी म्हटलं की कार्यकर्ते जे आहेत त्यांचा मोलाचा या ठिकाणी सहभाग असतो, त्या सर्व, अ, कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी रायगड आणि पुढच्या वेळेला हे पहिलंच असल्यामुळे थोडी जरा आयोजनामध्ये याच्याही पेक्षा चांगली आम्ही कामगिरी पुढच्या वेळेला करू अशा प्रकारचा या ठिकाणी आशावाद या ठिकाणी क-, व्यक्त करतो. रायगड असेल, क्षितिज पर्व असेल आणि युथ महाराष्ट्र असेल, या तिन्ही वृत्तवाहिन्या या ठिकाणी मीडिया जे आहे त्यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सगळे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून आजचा हा कार्यक्रम संपला असं जगदीशजी घरत साहेब यांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.